सर्वांना नमस्कार. CTET परीक्षा 2025 करिता परीक्षा केंद्राबाबत आत्ताची महत्त्वाची अपडेट. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात CBSEच्या वतीने CTET परीक्षेच्या 21व्या आवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 27 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवारांना सूचित करण्यात येते की ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 18 डिसेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. उमेदवारांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता वेळेत आपला अर्ज पूर्ण करण्याचा सल्ला देण्यात येतो. यावर्षी झालेला महत्त्वाचा बदल म्हणजे ऑनलाईन अर्ज पोर्टलवर परीक्षेचे शहर निवडण्याची सुविधा उपलब्ध नाही. उमेदवारांनी अर्जामध्ये सर्व आवश्यक माहिती अचूक आणि पूर्ण भरावी. महाराष्ट्र राज्यातील उमेदवारांकरिता अमरावती, औरंगाबाद, सोलापूर, पुणे, मुंबई, नागपूर व नाशिक ही सात परीक्षा केंद्रे आहेत. यापैकी कोणतेही एक परीक्षेचे केंद्र CBSE मार्फत उपलब्धतेच्या आधारे रँडमली उमेदवारांना दिले जाईल आणि एकदा परीक्षा केंद्र निश्चित झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव परीक्षा केंद्र बदलण्याची विनंती स्वीकारली जाणार नाही. उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी अधिकृत सूचना आणि मार्गदर्शक तत्त्वे काळजीपूर्वक वाचून ठरविलेल्या कालावधीत अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. हा मेसेज तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. CTET संबंधी पुढील सर्व अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.